ही, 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 ही मशाल आहे गद्दारी विरोधात नेहमी सामान्य बनून पेटत राहण्याची ही मशाल आहे शेतकऱ्यांच्या घामाची ही मशाल आहे गरीब गरिबांच्या उद्धाराची ही मशाल आहे स्त्रीमध्ये क्रांती पेटवण्याची ही मशाल आहे संविधानाच्या रक्षणाची ही मशाल आहे निरोगी आयुष्य जगता यावं म्हणून आरोग्य सेवेची ज्वाला तेवत ठेवणारी ही मशाल नेहमी भाव्याशी एकनिष्ठ राहण्यासाठी ही मशाल बाळासाहेबांच्या विचारांशी प्रामाणिक असणाऱ्यांची ही मशाल आहे तुमच्या सुरक्षित असणाऱ्या कुटुंबाची ही मशाल आहे अन्यायाविरोधात न्याय मागण्यासाठी ही मशाल आहे तुझ्या माझ्या रोजगार निर्मितीची ज्वाला तेवट ठेवणारी ही मशाल खऱ्या शिवसेनेच्या पाठीशी असणाऱ्यांची ही मशाल आहे सामाजिक एकतेची समतेची आणि बंधुभावाची मशाल थक धकणार महाराष्ट्र जिंकणार